नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं चॅनल Utreshwar chate vlogeमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे की मित्रांनो बघू शकता इकडे आम्ही ठिबक केलेली, इकडे बघू शकता हे पाठीमागं तुम्हाला दिसतंय. तर मित्रांनो, बरेच जणांचे बोरं कमी असतात, परंतु उन्हाळ्यामध्ये माळवं करायचे आणि आपल्याला आगोटीचा म्हणजे जून महिन्यातला भाव घ्यायचा आहे, तर त्यासाठी ठिबक कसं करायचं, काय करायचं ते सविस्तर माहिती देणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करतो.
तर बघा मंडळी, इकडं आम्ही आता हे टोमॅटो लागवडीसाठी रान तयार केलेलं आहे आणि आज भेसळ डोस टाकून घेतला आहे याच्यावरती. आणि आत्ता सध्या आपण ठिबक आपण वीस एम एमचं जे केलेलं आहे त्याचं आपण ट्रायल घेतला. आणि इकडे बघू शकता हे ओलं ओलं दिसतंय शेंड्याला तुम्हाला. तर ही ह्याच्यामधून पाणी काढून घेतलं आहे. ह्याचं कारण म्हणजे आतमध्ये जर काही असेल तर त्याच्यावर म्हणजे मध्ये आतमध्ये त्या ड्रीपमध्ये काय अडकून आहे, त्यासाठी आपण आत्ताच ट्रायल घेतला. आणि इकडं पाच मिनटासाठी पाणी सोडलं होतं. नंतर पुन्हा मग हे बघू शकता इकडं बांधण्याची पद्धत इकडं आमच्याकडं अशी असते. तर ही शेंड्याला इथं गाठ मारायची आपली ड्रीप दुमतून, आणि ड्रीप दुमतून इकडं गाठ मारल्यानंतर इकडं पुढे एक आपण मेघ ठोकून घ्यायची अशी छोटीशी लहानी, आणि त्याला ह्या पट्टी बंडलनं इकडं बांधून घ्यायचं आहे असं ह्या पद्धतीनं. तर बघू शकता इकडं प्रत्येक आपण मेघ इकडं बांधून घेतलेली आणि तुम्हाला पाणी पण दिसतंय बघू शकता इकडं समोर वरचीवर वरचीवर पुढल्या कडीपर्यंत बांधून घेतलेले. आणि अशा पद्धतीने आपलं पाणी गळायला चालू आहे बघू शकता. इथं तुम्हाला जवळून दाखवतो. तर बघा हे पाणी गळायला चालू. तर आता हे ओलवून घ्यायचं मित्रांनो. सध्याला भेसळ डोस टाकून घेतलेला आहे. तर भेसळ डोस आज मुरून जाईन सगळा, कारण आज भेस आपले बेड आहेत ते सगळे ओले होते. आताच लाईट आलेली त्याच्यामुळे आत्ताच पाणी लावलेले. बघू शकता इकडं असं पॅक पद्धतीनं बांधून घ्यायचं जेणेकरून शेंड्याला जास्त पाणी जाऊ नये आणि एकाच जागेवर पाणी जास्त आपलं अनावश्यक पाणी जाऊ नये. कारण आता उन्हाळ्याची गोष्ट आहे मित्रांनो, तर उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाला पाणी कमी पडत आहे आणि पाणी कमी पडल्यामुळं काय होतं की प्रत्येकाला वाटतं आहे की आपण थोडंफार प्रमाणामध्ये माळवं करावं. तर आपण इकडं आता टोमॅटो लावणार आहेत आणि पलीकडं ककडी पण लावली, तर उगवायला आली ककडी पण. तर ह्या पद्धतीनं तुम्ही पण शेतीला तुमच्या जर काही का करायचं असेल तुम्हाला टोमॅटो वगैरे काही, तर तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता मित्रांनो. बघू शकता आपलं ठिबक वीस एम एमचं वापरलेलं आहे आपण आपल्या बघू शकताय बोटापेक्षा मोठं, आपल्या अंगठ्यापेक्षा मोठं असते हाताच्या. तर बघू शकता एकदम व्यवस्थित आपली मोठी पेप्सी असती गोल, तर त्या पेप्सीच्या आकाराचं म्हणजेच वीस एम एमचं ठिबक आहे मित्रांनो, हे बघू शकता. आणि ह्या पद्धतीने इकडं पाणी पण गळतं जास्त प्रमाणामध्ये, त्याच्यामुळं आपण कसं असतं की सोळाच्या दोन लाईन टाकतात बरेच जण, तर आपण वीसचं डायरेक्ट एकच टाकलं म्हणजे आपल्याला जास्त पाणी गळत ह्यासाठी एकाच ठिबकची आपण लाईन टाकलेली, कोणी दोन पण टाकले, पण आपला बेड पण तेवढा मोठा नाही मित्रांनो, तर त्याच्यामुळं आपण एकच टाकलं ड्रीप. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपलं पाणी गळायला चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो अजून आपण कसं म्हणजेच आतरलं ती, आणि बेसल डोस पण टाकून घेतला. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर मित्रांनो, सोना कंपनीचं हे फ्लॅट इनलाईन ड्रीप. तर मित्रांनो, ही आम्ही अडीच हजार रुपये बंडल आणलेले आणि ह्याच्यामध्ये आपल्या तीनशे फुटाच्या जवळजवळ दहा काकऱ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. तर अडीच हजारामध्ये तीनशे फुटाच्या दहा काकऱ्या म्हणजेच आपलं जवळजवळ दहा गुंठ्याच्या जवळ रान ह्या अडीच हजारामध्ये आपण पॅक केलेलं आहे. आणि तुम्हाला पण मित्रांनो जर ठिबक करायचं असेल तर ह्या पद्धतीनं ठिबक तुम्ही करून आपल्या शेतामध्ये जे आता उन्हाळ्यामधील चालणारी पिकं म्हणजेच टोमॅटो, नंतर ग्वार, नंतर भाजीपाला, नंतर वांगी, कद्दू, दोडका, मिरची ह्या पद्धतीने पिकं घेऊ शकता मित्रांनो. तर आम्ही इकडं साईडला पाटावर काकडी लावलेली मित्रांनो. तर काकडी आणि टोमॅटो ही दोन्ही सोबतच येणारे पिकं आहे मित्रांनो. म्हणजेच काकडी आधी घरी येते आणि नंतर काकडी संपल्याच्या नंतर आपलं टोमॅटो चालू होणार आहे मित्रांनो. म्हणजेच गॅपवर आपले हे दोन्ही पिकं येणार आहेत मित्रांनो. म्हणजेच आपलं हे टोमॅटो आता आगोटीच्या टायमाला चालू होणार आहे मित्रांनो. त्यासाठी आम्ही इकडे बघू शकता हे सोना कंपनीचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ड्रीप आणलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला थोडंसं ह्याचं हे पण दाखवतो लेबल. तर मित्रांनो बघा, इकडं पहिले तर तुम्हाला दाखवून घेतो ड्रीप कोणत्या कंपनीचे आणि किती रुपयाला बसले. तर इकडे बघू शकता सोना कंपनीचं ड्रीप आहे. तर बघू शकता फ्लॅट इनलाईन ड्रीप. तर इकडे तुम्हाला जवळून पण दाखवतो हे लेबल त्यांचं. तर बघू शकता इथं क्वांटिटी वन रोल, थिकनेस आठ मिली म्हणजे एम आय एल, आणि नंतर नॉमिनल एमिने एमिशन रेट चार एल पी एच असं लिहिलेलं आहे इकडं. आणि नंतर फॉर ॲग्रिकल्चर यूज ओनली इथं बघू शकता. नंतर इकडं product name flat drip, diameter वीस एम एम, स्पेसिंग चाळीस सेंटीमीटर म्हणजे त्यांच्या अंतर N P seven point sorry zero point seven K G centimetre वर्ग. नंतर लेंथ हजार फूट म्हणजेच ह्या एका बंडलमध्ये हजार फूट आपलं जी आपण आतरलेली लाईन असती ती असली लाईन हजार फुटाची ह्या एका बंडलमध्ये येते. आणि बघू शकता वीस फोर चाळीस म्हणजे वीस चार चाळीस असं आहे. Manufacture by Sai pipes
असं इथे लेबल लावले, इंडस्ट्रीयल इस्टेट कोपरगाव, म्हणजे कोपरगाव असं मॅन्युफॅक्चरिंग तिकडे होत असेल. तर मित्रांनो बघू शकता. आणि ही सोना कंपनीचं, तर ह्यांचं सगळं तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट भेटते. तर मित्रांनो ह्याची किंमत आपल्याला अडीच हजारमध्ये बसले आणि ह्याच्यामध्ये आपले जवळजवळ तुम्हाला इथं सांगितल्याप्रमाणे इथं किती हजार मीटर म्हणजेच मित्रांनो आपले दहा बेड झालेले इथं. तर बघू शकता इकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बेड झालेले आहेत मित्रांनो. आणि ही थोडीशीच गेली, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं नाही. तर अकरा बेड झालेली आहेत मित्रांनो. तर इकडे बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपण ही सगळं नवस घेतलं, बघू शकता ही तोट्या. तर मित्रांनो ह्या तोट्या घेताना तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, कारण आमच्या इकडं तोट्या काही म्हणजेच ही जी फिरवायची जी वाल असते तर तर ती वाल फुटली गेली आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही पण चांगल्या क्वालिटीचे घ्या. तर बघा इथं हे फुटल्यामुळं आम्ही असं बांधले खालून आणि ह्याला चिटकून व्यवस्थित घेतले मित्रांनो. तर बघा अशा पद्धतीनं आमचं आजचं ड्रीप आतरून फितरून सगळं घेतलेलं आहे मित्रांनो. आणि बघू शकता हे आपण ह्याच्यामध्ये जॉईंटर पण आणलेत. तर अशा पद्धतीनं बघू शकता इकडे ही ही जर नळी कट झाली तर मित्रांनो त्याच्यामध्ये ही जॉईंटर असं घालून ही वरून त्याला कॅप अशी सारायची इकडं आणि इकडं पण सारायची, म्हणजेच आपलं पाणी गळणार नाही. तर ह्याची म्हणजे भरपूर गरज असते मित्रांनो. तर आता उन्हाळा दिवस आहे आणि उन्हाळ्या दिवसामध्ये काय होतं की पक्षी बिक्षी काही बी किंवा खडूळणी असं ड्रीपला तोडतात, त्याच्यामुळं ह्याची आवश्यकता असते मित्रांनो. तर बघू शकता. आणि ह्या सोल्युशन मित्रांनो बघू शकता इकडं तुला तुम्हाला दाखवतो. तर किसानचं सोल्युशन आहे बघू शकता इकडं. तर किसान कंपनीचं सोल्युशन ह्यानं आपण ही पाईप चिटकून घेतलेली आहेत मित्रांनो. ही पाईप बघू शकता. तर इकडं सगळं सिस्टीम केलेलं आहे आणि तिकडं बोटात वाल टाकलेला आहे आणि इकडं आपण पाटावरती लावलेली काकडी. तर मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या उन्हाळा.
तर मित्रांनो हे होते आजची माहिती. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.